चिकोडी तालुक्यात ऊसतोडीला वेग, यंत्रांच्या धडाक्यात रोज 70 एकर ऊस समाप्त. चिकोडी तालुक्यातील सदलगा परिसरात ऊसतोडीला यंदा जोरदार प्रारंभ झाला असून ऊसतोड मजुरांच्या कमतरतेमुळे शेतकरी वर्गाकडून ऊसतोड यंत्रांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. महाराष्ट्रातील अनेक साखर कारखान्यांनी आपला मोर्चा कर्नाटकातील सीमाभागाकडे वळवत सदलग्यात मोठ्या प्रमाणावर ऊसतोड यंत्रे पाठवली आहेत. सध्या सदलगा शहरात अंदाजे 20 ते 22 ऊसतोड यंत्रे कार्यरत असून प्रत्येक यंत्र 2 ते 3 एकरांपर्यंत ऊसतोड करत असल्याने परिसरात दररोज सुमारे 50 ते 70 एकर ऊस संपवला जात आहे. या झपाट्याने सुरू असलेल्या ऊसतोडीमुळे ऊसाचे क्षेत्र महिन्याभरात रिकामे होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शहर व परिसरात सध्या सर्वत्र ऊसतोड यंत्रांची दैनंदिन वर्दळ दिसून येत आहे. दरम्यान यंत्राद्वारे होणाऱ्या झपाट्याने ऊसतोडीचा एक दुष्परिणामही प्रकर्षाने जाणवत आहे. ऊसाचा वाडा व चारा उपलब्ध न राहिल्याने दुग्ध व्यवसायाला पूरक असणाऱ्या चाऱ्याचा स्रोत मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. दुसरीकडे ऊसाचे क्षेत्र लवकर रिकामे झाल्यामुळे रब्बी हंगामासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली असून शेतकरी सुखावले आहेत. यंदा परिसरात हरभरा, गहू, खपली, ज्वारी, भुईमूग अशा रब्बी पिकांचे क्षेत्र लक्षणीय वाढणार असल्याचे संकेत मिळत आहेत. ऊसाला पर्यायी म्हणून या रब्बी पिकांकडे शेतकऱ्यांचा कल वाढत आहे. Vasundhara Shakti Newsसाठी अण्णासाहेब कदम.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.